टॅरिफचा टेरर आणि कच्च्या तेलाच्या किमती याचं नेमकं काय गणित आहे याविषयी आपण आता अधिक चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर आहेत अर्थतज्ञ अभिजित केळकर. अभिजितजी, NDTV मराठीच्या ग्लोबल रिपोर्टमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत. अभिजितजी, माझा आवाज येतोय? काही कारणाने संपर्क झालेला नाहीये. संपर्क साधल्यानंतर पुन्हा एकदा आपण बोलूया. कच्च्या तेलाच्या किमती या गेल्या 4 वर्षांच्या नीचांकी पातळीवर पोहोचलेल्या आहेत. कच्च्या तेलाच्या किमतीत जवळपास 13% घसरण झालेली आहे. 2021 नंतर पहिल्यांदाच रेकॉर्ड ब्रेक पातळीवर घसरण झालेली आहे. ब्रेंट कच्च्या तेलाची किंमत प्रति बॅरल $64वर आली आहे. नायमॅक्स कच्च्या तेलाची किंमत प्रति बॅरल $60वर आली आहे. मंदीच्या भीतीनं कच्च्या तेलाच्या किमतींवर हा थेट परिणाम असल्याचं बोललं जात आहे. चीन अमेरिकेच्या तीव्र व्यापार युद्धाच्या भीतीचाही हा थेट परिणाम मानला जातोय. अमेरिकेनं चीनवर 34% टॅरिफ लावल्या, 54% टॅरिफ लावल्यानंतर चीननंही जशास तसं उत्तर दिलेलं आहे. चीननं 34% टॅरिफ लावेल असा अंदाज अमेरिकेला नसावा म्हणून ही अस्थिरता निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. अर्थतज्ञ अभिजित केळकर यांच्याशी आपला संपर्क प्रस्थापित झालेला आहे. आपण त्यांच्याशी आता या विषयावर अधिक चर्चा करणार आहोत. अभिजितजी, कच्च्या तेलाच्या किमती गेल्या आठवड्यात आणि आताही घसरलेल्या पाहायला मिळाल्यात. या तेलाच्या किमती नेमक्या का घसरतायत, काय नेमकं कारण आहे?
कोणत्याही वस्तूचा जो दर असतो तो मागणी आणि पुरवठा या दोन्ही गोष्टीवर अवलंबून असतो. सध्या जे टेरिफ वॉर सुरू आहे त्याच्यामध्ये एक अनिश्चितता बाजारात आलेली आहे, एक भीतीचं वातावरण आलं आहे, त्याच्यामध्ये व्यवसाय थोडे ठप्प झाले आहे आणि त्याच्यामुळे मागणी कमी झालेली आहे. त्या हाताला तुम्ही बघाल तर ज्या ऑइल उत्पादन आहे त्यांचं भरपूर उत्पादनही झालेलं आहे. एका हाताला भरपूर उत्पादन आहे आणि दुसऱ्या हाताला मागणी कमी आहे, तर याच्यामुळे याचा परिणाम हा तेलांच्या दरांवर झालेला आहे आणि जागतिक बाजारपेठेत तेलाचे दर कमी झाले.
कच्च्या तेलाचे भाव घसरणं हे जागतिक अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं चांगलं आहे की वाईट आहे, काय सांगा?
कुठल्याही वस्तूचा दर जेव्हा कमी होतो तेव्हा त्याचा चांगलाच परिणाम हा मार्केटवर होतो, कारण दर असतो तो एक महत्वाचा घटक असतो उत्पादन तर उत्पादन दर चांगलाच परिणाम होईल याच्यात काही.
अगदी थोडक्यात सांगाल अभिजितजी, कारण तुमचा आवाज व्यवस्थित पोहोचत नाही आमच्यापर्यंत. मात्र तरी याचा म्हणजे कच्च्या तेलाच्या किमती घसरणं याचा भारताला किती फायदा होऊ शकतो?
भारताची जर गोष्ट केली तर अल्टिमेटली तुम्ही बघताय तेल दर कमी असल्यामुळे आपला रुपया थोडा वधारेल, आपलं जे साठा आहे तो कमी दरात वाढवण्यामध्ये आपल्याला मदत होईल आहे. आणि प्रमाण तेलाचा हा एक असतो तुमच्या कॉस्ट करता, तर दर कमी झाला तर तुमची उत्पादन कॉस्ट आहे किंवा बाकी खर्च आहे, तर त्या दर
नक्की
परिणाम होईल असं निश्चित.
नक्की. धन्यवाद अभिजितजी, NDTV Marathi बरोबर ही चर्चा केल्याबद्दल.